Rajan Patil फावल्या वेळात काय करतात राजकारण सोडून?
माझी दिनचर्या, मी शेती करतो. मी आजही शेतात जातो.
बरं.
आता हे तुम्ही आल्यामुळे मी आता 3:30 वाजता शेतात गेलो असतो.
काय शेतामध्ये?
शेतामध्ये ऊस आहे मोठ्या प्रमाणामध्ये, वडिलांची शेती आहे सगळी.
हं.
ऊस आहे, द्राक्ष आहेत, आंबा आहे, जांभळं आहेत, आणखीन हा एवढे तीनच आहेत.
तीनच. अच्छा.
हां, पुन्हा मग असे बाकीचे म्हणजे आमच्याकडे खरीप रब्बी म्हणतात, हरभरा, ज्वारी, ऊस मोठ्या प्रमाणामध्ये असतो आमच्या.
होय. हं. केळी नाही लावली का? सोलापूर फार केळीचं.
नाही, आमचा कारखाना आपला असल्यामुळं ऊस लावतो आपण, केळी नाही लावत.
बरं. Okay, okay.
आणि पुन्हा गायी आहेत पांढऱ्या, पुन्हा म्हशी आहेत 100-50, पुन्हा देशी कोंबडी, मेंढरं, शेरडं, जे माझ्या वडिलांपासून जे आलेला शेतीचा जो सेट आहे तो तसाच मी पुढे ठेवलेला आहे.
बरं. हं. हां.
आणि आजही मी रोज शेतात जातो, शेतात फिरतो, गावात वट्ट्यावर बसतो, कोणाच्या हॉटेलात बसतो, मोहोळमध्ये गेलो तरी कुठेही बसतो.
ओके.
मला PA नाही, मला स्वतःला म्हणून गाडी ड्रायव्हर नाही, तुमच्या माथ्यात सांगतो.
हं. हं.
मी इथं जी कुठली गाडी उपलब्ध असेल आमच्या बायकोला मी सांगतो की बाबा मला उद्या त्याला इथं जायचं आहे, गाडी ड्रायव्हर बघा, मग किती वाजता ती हजर राहतात.
हं.
PA नाही मला, डायरी नाही. तुम्ही जर आता माझ्या नगर ऑफिसमध्ये गेला तर कॅलेंडरवर लिहिलं असतं, या दिवशी तर कार्यक्रम आहे, त्यावेळी तिथं कार्यक्रम आहे, अशी माझी दिनचर्या असते.
हं. अच्छा. घरामध्ये रिव्हॉल्वर किती आहेत?
रिव्हॉल्वर तिघाला तीन आहेत.
तिघांना 3 रिव्हॉल्वर?
हो.
कशासाठी?
अरे असं असं आहे की आपण काय केलं, आपण आपल्या संरक्षणासाठी हे शस्त्र असलंच पाहिजे आहे. आपण रात्री अपरात्री कधी बी कुठूनही कसं येतो.
हं.
आणि असं आहे की किती जर आपण चांगलं काम केलं तर कुठेतरी कोणतरी आपल्या विरोधात असतोच. आता माथेफिरू लोक असतात, त्यामुळे आपल्या स्वसंरक्षणासाठी आपलं असणं गरजेचंच आहे. हे काय कोणावर का आम्ही तुमच्या वाट सांगतो की मी तर अजून ती उडवलंच नाही माझा रिव्हॉल्वर, तर मग त्यातनं बारच काढला नाही मी आणखीन कधी.
पण ते गोळ्या संपावं लागतात काहीतरी 6-7 वर्षात.
नाही, तसं काय नसतं, तसं काय नाही, तसं नसतं, तसं नसतंय.
तसं काही नाही नियम. पण निवडणूक काळात तुमच्याकडनं पोलीस रिव्हॉल्वर घेतात का? का तुमच्याकडेच असतं?
हो, पोलिसात देतो आम्ही रिव्हॉल्वर. पोलिसात आम्ही कुठल्याही निवडणुकीच्या वेळेला आम्ही पोलिसात, तुम्ही रेकॉर्ड बघा तिथं.
का राजन पाटलांसाठी वेगळा नाही मोहोळमध्ये?
नाही नाही, मला तर आता तर मला राज्यमंत्र्याचा दर्जा आहे, त्यामुळे मला सगळे स्क्वॉड वगैरे पोलीस वगैरे आहेत.
होय. होय. आताच नाही पण इतर वेळेस.
हां, परंतु ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकीला आमच्या तिघांचे रिव्हॉल्वर पोलीस स्टेशनला जमा केलेलं तिथं रेकॉर्ड आहे.
हां. जमा.
मी काय खोटं बोलत कारण नाही.
ओके. हे अधिकृत झाले, अनधिकृत?
हे अधिकृत करा, आम्ही काय गुंड आहे हो. <laughs> अहो गुंड असतो आमच्यावर कुठली तरी, आमच्या गावातल्या लोकांवर तर कुठले तरी गुन्हे दाखल झाले ते ना, आता यांच्या वगैरे होतात, पण मोठे कलम मोठे ऑफिस लागलेला कुठला आहे का बघा, कुठलाच नाही आहे.
हां.